संयुक्त विद्यमाने होत असलेले हे प्राध्यापकांचं राज्यशास्त्राच्या तुम्ही या तुमचं हे चर्चासत्र काय म्हणायचं,
वर्कशॉप, कार्यशाळा.
कार्यशाळा तुमच्या आणि या कार्यशाळेला उपस्थित राज्यशास्त्र विद्यापीठाचे चेअरमन कमिटीचे श्री MC member Shri Suryakantji Devgan, कॉलेजचे प्राचार्य श्री हंगामे सर, चे आनेराव सर, आयोजक शिंदे आहेत काय कार्यक्रमाचे, सर्व उपस्थित प्राध्यापक बंधूंनो भगिनींनो, आता हा विषय शिक्षक म्हणजे प्राध्यापकापुरताच आहे. आम्ही उगा आता सहज भेटावं, सकाळी येणं झालं नाही, तुम्हाला निरोप दिला होता, मला काही कामाच्या व्यापामुळे येणं झालं नाही, तर निरोप समारंभाला तरी भेटावं म्हणून मी आलो. मी तुम्हाला काय मार्गदर्शन करू शकतो काय? आता प्राध्यापकाच्या समोर माझा हे विषयच नाही, तरी पण मी आपल्याला तुमचं हे ऐकलं ना मी, विद्यार्थी हे ते digital India, make in India, skill India, ह्याची तुम्ही काळजीच करू नका.
तुमचा विषयच नाही.
हे केंद्र बघा तुम्ही, फक्त एवढंच बघा आता विद्यार्थी कशी मिळतील आणि तुमची पदं कशी टिकून राहतील, एवढंच काम आहे तुम्हाला. आता हे सब झूट, हे सगळं जे चाललंय ना, हे सगळं शैक्षणिक क्षेत्र उद्ध्वस्त करायचे लक्षण आहे. राजकारण म्हणून बोलत नाही मी. 62,000 शाळा जिल्हा परिषदच्या ह्या एका 9 संस्थेच्या स्वाधीन केल्या. सगळं ठराव झालंय, सगळं तयार झालेलं आहे, लोकांच्या विरोधामुळे ते थांबलेलं आहे.
तुमचे कधीपासून पद भरले नाहीत, काय अपेक्षा आहे, आहे तेवढ्यालाच त्याच लोकांना कसं ह्याचं संपून ह्याला घरी पाठवायचं एवढंच बघायला ते वाट बघायला. आपण फार सुधारणा बिधारणा अपेक्षा करायचं काहीच नाही. बचलेला वाचलेला हे जो पैसा आहे या तुमच्या पगारामधून एवढे जवळजवळ 62-63 वेगवेगळे विभाग आहेत, त्या विभागामध्ये कितीतरी पदं रिक्त आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही आहेत आणि किती पैसा बचत व्हायला आहे त्या पैशावर डिंग्या मारालेत हे सगळे शासन. म्हणून राजकीय म्हणून बोलत नाही मी, वास्तव आहे. आणि हे पहा, या देशामध्ये ज्यावेळेस आता आपण बघतो लोकशाही ज्यावेळेस धोक्यामध्ये येते त्यावेळेस कोणाच्या जबाबदाऱ्या येतो? साहित्यिक, आपले
पत्रकार.
पत्रकार, ते तुमचे आता कोणते डिजिटल पत्रकार, मीडिया, प्राध्यापक, जी तज्ज्ञ वेगवेगळ्या देशातली मंडळी आहेत, त्याचं कोणी ऐकून घ्यायला तयार नाहीत. आणि पत्रकार बित्रकार तर ते सगळं ते चौथा स्तंभ ते गुंडाळून टाकलाय, त्या गुंडाळूनच टाकलाय.
बेकार.
चौथा स्तंभाचा काही विषयच राहिला नाही. खऱ्याला खरं बोलायची जोपर्यंत आपण हिंमत करणार नाही तोपर्यंत आपल्या देशाचं भवितव्य तुमचं आमचं सगळ्याचं धोक्यात. आम्ही कुणालाही कोणाचं युग कोणी दिसला एखादा तरी त्याची स्तुती करत निघायचा, त्याची त्याची कॅपॅसिटी, त्याची हे तर बघा ना, कुवत, त्याची काम करण्याची त्याची ऐपत तर बघा ना, ते कोण बघायला तयार नाही. आणि ही जबाबदारी आपल्यावर खूप आहे. परंतु काय करता तुम्ही? सांगायला चाललेत मोबाईलमध्ये तुम्ही जर कोणाला शहाणपणा शिकवायला जाल तर ते तुम्हाला संग घेऊन फिरतील. आता कोणी कोणाला सांगायचं राहिलंच नाही, कोणी ऐकायला तयार नाही. चांगले विषय, चांगल्या गोष्टी कोणाच्या कानामध्ये घुसायला तयारच नाही. आम्ही जर एखाद्या चार माणसात बसून बोलू लागलो तर ते आमच्या पुढचं बोलाले, आम्हाला ते गपचूपच बसावं लागाले हो. पुढचं हे ह्याचे खूप चांगले फायदे आहेत हो, ते फायदे घ्याव ना. तुम्ही नवीन चांगल्याचा स्वीकार करा, पण जुनं चांगलं आहे ते टाकून देऊ नका ना. आज गरज काय हे बघण्यानं माणसाला काहीच मिळत नाही बा. वाचनामधून जे आपल्याला जे मिळतंय ना त्याच्यामधून काय नाही, जवाची तेव्हा बघितलं विसरून जायचं, झोप मोड होते, सगळं डोळे खराब होतात, सगळं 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 उद्ध्वस्त होऊन चाललंय. आमचे संवाद बंद होऊन गेलेले आहेत. संवादामधून अनेक प्रश्न सुटू शकतात, परंतु आता ते संवादच राहिला नाही, कुटुंबाचा राहिला नाही, मित्राचा नाही, काय नाही. आता तुम्हीच तर काय संवाद केला की आमच्या मॅडम बोलल्या मला ऐकायला आलं नाही, ते काय केलं की मला काय कळलं.
आता हे जमाना खूप बिघडून गेलेला आहे. आता फक्त आपण आणि आपलं पद आणि आपला कारभार एवढंच, कसं आपलं आपण जिवंत राहू, कसं ठेवू, एवढंच राहिलेलं आहे आता. आता नवीन जागा भरणं आणि हे ते आता काही विषयच राहिला नाही. हे संपवून टाकायचं आहे, आता सगळं खाजगीकरण करायचं शासनाला. लक्षात आलंय आपल्या. ते नवीन अभ्यासक्रम काय कळाले की काय नाही की आमच्या आम्हाला तर काही कळणार झाले, तुम्हालाही कळाले की नाही? नवीन अभ्यासक्रम, नवीन अभ्यासक्रम मागही मी एक वेळेस ऐकला होता, नवीन अभ्यासक्रम कवा चालू होते की कुठं कवा बंद होते की आताही कळत नाही. एवढं अवघड होऊन बसलेलं आहे. तर आपलं आपल्या परीनं जेवढं शक्य होईल तेवढं प्रामाणिकपणे आपली जी जबाबदारी आहे पार पाडणं एवढंच काम आहे आता आपलं. आपल्या कर्तव्याशी, आपल्या कार्याशी, आपल्या कामाशी आपण एकनिष्ठ राहावं एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.